बोला.
आता जातो आणि देवट्याला लावायचं म्हणला तुम्ही, काय काळजी करू नका.
आता जावा. हा, हे धरा तुमच्या सगळ्या वस्तू की घेऊन जावा.
थांबा थांबा,
वा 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 वा.
भरण ना शामराणी,
हे देवट्याला काय शिंबोड आहे का वगैरे?
हा भरण ना,
अरे हे काय करतय?
थांबा, तुम्हाला कळलं ना आता. तुम्ही सांगितलं ना देवट्याला लावायचं, ही सगळी तयारी चालली.
लावाय सांगितलंय. हा,
पाणी आणा
जरा आधी घास चारा
खबाडा देवाचं असतंय.
देवाचं आहे. खावा हा
खाक नाही तर तिकडे यायला लागेल जेजुरीला चारा. पाणी पाजा. अरे पाट कुठं होतो, पाच पाणी.
जिरते जिरते
हा
पाणी प्या, पाणी पे बाळा.
थांबा, गिळू द्या, नाहीतर
हा, गिळू द्या गिळू द्या, ना तर नरड्यात टोचन.
नाहीतर तसा चारा बाहेर पडेल.
पाजा पाणी.
हा करा
हा, चोळा पाट. हा, जरा आता तुमची वस्तू घे.
ते जरा हरा ना.
या का?
लका देवट्याला लय मान असतो हा.
आणि मग
वा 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 वा.
हा, आणि आता चांगलं मायाने उद्या बरं का. धार लाव, धार लाव. ए अरे तिथं कुठं धार लावतो येड्या?
अरे काय करताय? ए दीडशे.
ए अरे तुला लावाय सांगितलं का कापाय सांगितलं?
आता तुम्ही नाही म्हणलाय देवट्याला लावा.
बरोबर.
अरे
अरे मान मान लावायचा खंडोबाचा, अंबाबाईचा, काळूबाईचा.
आता बरं झालं बाळासाहेबांनी बघ
वाघुजी बुवा, तरी म्हणलं हे पाणी का पाजतय, घास का चरतय, हरका घालतय.
आ आम्हाला बी वाटलं ही बकरच आहे वाटतं.
काय म्हणले ती देवट्याला
अरे
लावा.
लावा.
अहो लावा म्हणजे मानपान लावा.
मग असं कधी म्हणायचं तुम्ही?
देवाचा मान लावा.
असं म्हणा की.
येड्या.
वा रे वा वा घ्या.
माझं कडकने गेला का नाही उद्या माघारी.
ए
ए सकाळ जा सकाळ.
ए बाबा, ए
सुशा
हे ताट दे,
माझा हे आणा,
ताट दे.
हे ताट दे.
माझा तुटी पार्लर आणा इकडं.
हे हे ब्युटी पार्लर आणलाय का
मेकअप मेकअपचं सामान द्या, मेकअपचं सामान द्या.
ब्रश ब्रश आणलेत का सगळी?
आणि चला कंगवा ना माझा.
कंगवा
काय काळजी करू नका.
सासवडचं पाहुणं आहे, चांगली चोखाणा झाली पाहिजे त्यांची.
हा बकऱ्याचा हार काढा,
बकऱ्याचा हार काढून टाका.
बकऱ्याला हार का.
चांगली नाही करा त्यांची केस विचारा. ए येड्या ए,
हा
अरे मागणं कुठे विचारतात का उलट? असं फोड नाही विचार.
असं आहे होय. तरी म्हणलं दुटी पार्लर मध्ये उलट कसं होत.
ते टोप लावल्यामुळं.
वा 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 वा.
वा वा वा, छान कांगवा आहे.
थांबा, लाजू नका, लय मागू नका.
हा, तसंच भांग पाडते.
कुठे गेले आता बघा ना, कुठे तुमची मुरळी?
हो वाघोबा,
नाही नाही, तुमची मुरळी लय उडवत होती नाही.
हे बघा म्हणा म्हणा.
तुझ्या मनात तुलाच आहे का ना आम्हाला नाही काही काय मी काय
ए तोंडावर थोपशील.
ए थुकशील तोंडा.
कपाळात थुकची बिकची बाबा.
मी म्हणलं ना लाव का, तुम्ही म्हणायचं काय लावतो बाबाजी बा.
हा जोरात म्हणा. काय लावतं?
बोलत नाही, बोलत नाही.
मागणं बोलतोय, तुझ्या मागणं, तुझ्या मागणं, तुझ्या मागणं बोलतोय ना.
बोललो तर बोला, मागणे बोला, डबल तोंड आहे.
अरे तू बोलल्या बोलतोय बाबा.
हा,
काय लावतं?
लावतो ना वाकड मधला तोंड पाणी तो तिथं बांधला, म्हणलं ते पाणी भरून आमला का.
ए अरे ते पाणी भरा आलता, तो गेला घरी. हा
आता लावलं खंडोबाच,
आता कोणाचं लावलं?
खंडोबाच.
आता लाव तुझ्या आईचं, आंबाबाईचं, आंबाबाईचं.
यायला माझ्या आई झोपल्या असेल गोदडीत,
अरे ती नाही, तुझा पुढच्या आंबाबाईचं.
आई आमची गोरत असेल लाळ गळूस तर.
अरे आंबाबाईचं लाव.
कुकू द्या कुकू, गुगू आई गुगू.
ते काय कुकूच आहे खाली, हे गुलाले
जय मार्तंडे,
मारतंडे लाव चार पाच झेंडे
माझं भक्ती रांडे,
तिरंडे
त्रिशूळ गेले.
त्रिशूळ.
आमचं गाव म्हणले परांडे.
वा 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 वा. त्याला नजर बिजर लागेल बर का.
बाळाच
बाळाचं काजळ घाला, काजळ घाला बाळाला.
मागचं डोळं दाखा.
ए डोळ
म्हणून ते मोकल कुठे?
काय खरं ना हो शुभम,
तुला ते पैसे ठेव म्हणलं होतं ना.
हा राहू दे,
त्याच आहे लगेल मग.
आम्ही कापड नाही बरोबर, आम्ही का कपडे भरवत नाही, आम्हाला एवढा ड्रेस आहे
होय. आणि ते काय भरणार आहे तेव्हा?
का.
हा
लहानपणी ह्यांचे कान नाही टोचले,
मग पारा ना कांटोच आहे.
पारे टोचतात का?
हो सोनाराकडे आहे, सोनाराकडे
सोनार का? रामकृष्ण हरी.
दाढी मिशीची काही गरज नाही त्यांना
हा राहिले
लिस्टीप राहिली.
लावायची. बघ बघ,
लावायचे ना. तुला लावली ना
लावणार लावणार नंतर तुम्ही.
लिपस्टिक चांगली लाव, भडक दिसली पाहिजे.
तो हुकला
तेल लावा आधी वाटायला त्याच्या.
वाटायला त्याला.
हा तेल लावा.
नाही हो, नुसती लाली लावा.
पुढच्या वर्षी पाहुणा म्हणला पाहिजे मला परत बसवा.
नाही, ते वरून सासूर आले फोन करते ना आपल्याला.
नाही, पाहुण्याच्या लग्नात बाळाला असंच करायचं.
नाही पुढच्या वर्षी नाही, पाहुण्याचं लग्न आहे ना पण
बाळाला बघ बघ ते <laughs>
उठा.
समजा झालं.
असं बसू का? होय रे.
ए बाजार ते आहे का?
आहे आहे. फार वाटलं खुर्ची रे या.
चला नाही येऊ दे की मोरत तो मागचा
कशाला?
येणार कोण?
रेड्या शिवाय
अरे रेड्याशिवाय आहे नको.
रेडा आला. रेडा आला.
ए, आम्ही काही रेडा आहे का? ए, तो आपला रेडा आहे.
यो यो येडा रेडा, यो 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 गाडीवाला रेडा आहे.
हा, बघ रा.
हा वर. अरे गपकी मसोबा.
ए कंगोरा.
वा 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 वा. त्यांच्याकडे लय चेंडू असतात बरं का.
गाठाव.
गाठाव, ए गाठाव नाही ती.
हरभऱ्याचं चिवडूला असत.
अरे हरभऱ्याचे असते तो. वा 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 वा.
व्हिडिओ पक्का व्हायरल होणार.
का?
दोन उदबत्त्या लावा.
ड्युटी आमचा पास झालेला आहे.
पाच झाला.
आम्ही घाटावरचे आहे.
गाठाव शाळा हवे.
घाटावर शाळा नाही, घाटावरच आहे.
मग वरचे हात जोडा.
हात जोड.
द्या पाहुण्यांना पेढा द्या.
आमच्या तिकडे पुरंदर किल्ला.
हा बिगर दगडाचा.
हा, बिगर दगडाचा.
जाता का?
किल्ल्यावर जाता का? कशाला झाडून काढाय?
नाही, आम्ही घेतो की पुरंदर किल्ला आम्ही.
त्यामुळे दगडी पडायला लागली किल्ले.